eyeliner कसं लावतात बरं? मला तर येतच नाही. eyeliner नेमकं लावतात कसं? eyeliner किती सुंदर लावते ना ती, मला तर eyeliner येतच नाही. एक डोळ्याचं eyeliner मोठं होतं आणि एक डोळ्याचं नेहमी छोटं होतं, असं का होतं बरं? असेच प्रश्न तुम्हाला सुद्धा असतील ना? हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचा टॉपिक, eyeliner लावता येत नाही. बऱ्याच साऱ्या मुलींना ना eyeliner तर लावायला खूप आवडतं, पण eyeliner लावताच येत नाही. कधी कधी काय होतं, एक डोळ्याचं मोठं होतं, एक डोळ्याचं लहान होतं, बारीक होतं, जाड. अशाच गोष्टींचा असेच प्रश्न जर तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण मी आज घेऊन आली आहे बिगिनर्स लेवलला eyeliner कसं लावायचं हा व्हिडिओ. ठीक आहे, खूप सोप्या पद्धतीने असे मी दोन पद्धती तुम्हाला सांगणार आहे eyeliner लावायच्या, तर तुम्ही ज्या नक्की फॉलो करा आणि वेळा तर वाया घालवायला नको, लगेचच आपण व्हिडिओ सुरू करूया. तर बाजारात ह्या प्रकारचे eyeliner येतात. एक असतो ह्या प्रकारचा आपल्याला eyeliner ॲप्लिकेटर मिळतं, ठीक आहे, हे एक झालं. आणि दुसरं असतं अशा प्रकारचं, ठीक आहे, दुसरं झालं अशा प्रकारचं. तर आणि एक असतं स्केच पेन eyeliner, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. स्केच पेन eyeliner eyeliner जे की लावायला खूप इझी असतं आणि पटकन लावलं जातं. तर तुम्ही जर बिगिनर लेवलला असाल तर मी तर बिगिनर लेवलला हे याच्याने यूज याच्याने केलं होतं स्टार्ट, ठीक आहे, तुम्ही सुद्धा याच्याने स्टार्ट करू शकता. ऑरेल स्केच पेन eyeliner सुद्धा खूप इझी आहे लावायला. तर मी तुम्हाला स्केच पेन eyeliner कसं लावायचं ते सांगते, ठीक आहे. तर काय करायचं, तुम्ही सर्वात आधी स्टार्ट स्टार्ट इथून नाही करायचं, कधी पण स्टार्ट हे मिडल पॉईंट पासून करायचं. आपला आयलिडचा जो मध्यभाग असतो ना, ह्या पॉईंट पासून आपल्याला स्टार्ट करायचं असतो. Don't start from here, ह्या साईडने आपल्याला कधीच eyeliner स्टार्ट करायचं नसतं, ठीक आहे. स्टार्ट करायचं इथून, एक असा पॉईंट तुम्ही हे करून घ्यायचं इथे, ठीक आहे. मी एक पॉईंट दिला, नंतर एक पॉईंट इथं द्या, ठीक आहे. आणि हळूहळू तुम्हा तुम्हाला वाटलं तर मध्ये मध्ये पॉईंट देत जा, ठीक आहे. त्याने काय होईल, तुम्हाला गाईडलाईन मिळेल की आपल्याला कुठे अप्लाय करायचे eyeliner. आता ह्या पॉईंटपासून बाहेर गेल्यानंतर मग तुम्ही इथे एक पॉईंट देऊन तो पॉईंट ह्या सेंटर पॉईंटला अटॅच करायचा, ओके.
ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती सुंदर अप्लाय होतोय. स्केच पेन eyeliner खूप सोपं आहे अप्लाय करायला. ठीक आहे, जाड बारीक तुम्ही तुमच्या मद्द तुमच्या पद्धतीने राहू शकता. मला एवढं जाड, जास्त पण जाड नाही, जास्त पण बारीक नाही, असं मला पद्धतीचं आवडतं. ठीक आहे, आता मी ह्या साईडला तुम्हाला याच्याने अप्लाय करून दाखवते. आपलं लिक्विड eyeliner जे असतं, हे लॅक्मेचं इन्स्टा लायनर खूप अफोर्डेबल आहे आणि खूप छान पण आहे. ठीक आहे, आणि पटकन लावलं जातं. अशा प्रकारे आपल्याला ॲप्लिकेटर मिळतं. ठीक आहे, ठीक आहे, खूप सुंदर असं हे अप्लाय होतं. ओके, तुम्ही बघू शकता किती सुंदर फिनिशिंग येते याच्याने. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने खूप सोपं आहे eyeliner लावायचं. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला सुद्धा इझिली अप्लाय होईल आणि लावता येईल. आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. काहीही क्वेश्चन असतील ह्या रिलेटेड eyeliner तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर बघा किती सोपं आहे हे eyeliner लावणं आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा eyeliner लावायचं आणि प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला एक परफेक्ट येईल. अशाच टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल. आणि हो, बेल आयकॉन नोटिफिकेशनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ जो मी अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.